श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी नऊ एप्रिलला आपल्याला चुकूनही काही पदार्थ हे खायचे नाहीत. बघा, उद्याच आहे गुढीपाडवा आणि उद्या आहे मंगळवार. आपण जर हे दोन पदार्थ खाल्ले तर माता लक्ष्मी क्रोधित होऊन घरातून निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये येईल ती म्हणजे अवदसा, अलक्ष्मी, दरिद्रता आणि गरिबी. आणि म्हणूनच आपल्याला माता लक्ष्मी नाराज होईल तर असं काहीही या दिवशी करायचं नाही. त्यामुळे हे दोन पदार्थ खाणे सुद्धा आपल्याला टाळायचे आहे. तर हे दोन पदार्थ कोणते आहेत हे आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. गुढीपाडवा हा सण म्हणजेच मराठी नवीन वर्षाची सुरुवात असते. मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि पहिलाच सण असा हा गुढीपाडवा म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असतो. साडेतीन मुहूर्त कोणते आहेत तर अक्षय तृतीया, दसरा, गुढीपाडवा आणि बलिप्रतिपदा म्हणजेच दिवाळीचा जो पाडवा असतो तर तो अर्धा मुहूर्त. तर असे साडेतीन मुहूर्त असतात आणि त्यापैकीच एक दिवस असतो तो म्हणजे गुढीपाडव्याचा. अतिशय शुभ मुहूर्त असतो, त्यामुळे आपल्याला या दिवशी काही नियमांचे पालन करावेच लागते. त्यामुळे आपल्याला वर्षभर कोणतीही संकटे, कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागत नाही. न कळतपणे आपल्याला काही जर चुका होत गेल्या, आपल्याकडून जर काही चुकत गेलं जे आपल्याला माहीतही नाही. बघा, काही पदार्थ एखाद्या ठराविक तिथींना खायचे नाहीत तर हे सुद्धा आपल्याला माहीत नसतं आणि नकळतपणे आपल्याकडून ते खाल्ले गेले तर याचे दुष्परिणाम हे मात्र आपल्याला भोगावे लागतात. तर असेच कोणते पदार्थ आहेत जे गुढीपाडव्याच्या दिवशी आपण खायचे नाहीत तर याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, शक्यतो ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि तुम्हाला सूर्य उगवण्याच्या अगोदरच तुमची देवपूजा वगैरे आटोपून घ्यायची आहे. तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजामध्ये छान अशी रांगोळी काढायची आहे. गुढीपाडव्यापासून संपूर्ण चैत्र महिना तुम्ही चैत्रांगण रांगोळीसुद्धा तुमच्या अंगणामध्ये काढू शकता. यानंतर तुम्हाला तुमच्या उंबरठ्याला सुद्धा हळदीचं लेपन करायचं आहे. हळद, गोमूत्र, गुलाबजल एकत्र करून हे लेपन करायचं आहे. यामुळे घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता येत नाही. तसेच मुख्य दरवाजा स्वच्छ करून आपल्याला त्यावरती सुद्धा ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने किंवा हळद कुंकू एकत्र करून त्याने आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती जी आहे तर ती येत नाही. स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते पवित्रता आणि मांगल्याचे प्रतीक आहे. यानंतर तुम्हाला जेव्हा सूर्य उगवेल त्यानंतर उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे, जल अर्पण करायचं आहे आणि यानंतर गुढी जी आहे तर ती उभारायची आहे. गुढी उभारण्यासाठी आपल्याला काठपदराची साडी वापरायची आहे, कडुनिंबाचा ढाळा, साखरमाळ असेल, तसेच फुलांचा हार आहे.
तर असं सर्व साहित्य एकत्रितपणे बांधायचं आहे. त्यावरती आपल्याला तांब्याचा तांब्या जो आहे तर तो पालथा ठेवायचा आहे. अशा प्रकारे गुढी जी आहे तर ती आपल्याला उभारून घ्यायची आहे. तसेच नैवेद्य म्हणून या दिवशी आपण पुरणपोळी करत असतो, श्रीखंडपुरीसुद्धा करत असतो, परंतु या दिवशी खास नैवेद्याला मान असतो तो म्हणजे कडुनिंबाची पाने, त्यासोबत भिजवलेली हरभरा डाळ, गूळ आणि थोडेसे धने. तर असा नैवेद्य आपल्याला आवर्जून गुढीला ठेवायचा आहे आणि हाच नैवेद्य तुम्ही प्रसाद म्हणून घरातील सर्व सदस्यांनी थोडा थोडा खायचा सुद्धा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला गुढी जी आहे तर ती उभारायची आहे. या दिवशी आपण पुरणपोळीचा बेत करत असतो किंवा श्रीखंडपुरीचा बेत करत असतो किंवा काही भागांमध्ये वेगळ्या प्रकारची मिठाई बनवत असतील, परंतु काही पदार्थ जे आहेत तर ते मात्र आपल्याला चुकूनही खायचे नाहीत. आता हे पदार्थ कोणते असणार आहेत बघा, तर त्यामध्ये प्रामुख्याने आहे ते म्हणजे मांसाहार. गुढीपाडव्याच्या दिवसापासूनच चैत्र नवरात्र सुद्धा सुरू होत असते. गुढीपाडवा ते श्रीरामनवमीपर्यंत चैत्र नवरात्र असते, त्यामुळे आपल्याला या दिवसांमध्ये मांसाहार बिलकुल करायचा नाही. अंडी, मटण, मासे असतील तर हे मात्र आपल्याला टाळायचे आहे, नाहीतर आपल्याला त्याचे परिणाम जे आहेत तर ते भोगायला लागतील. यानंतर आहे ते म्हणजे आपल्याला लिंबू जे आहे तर ते सुद्धा खायचे नाही, कारण या नऊ दिवसांमध्ये म्हणजे गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्र संपेपर्यंत आपल्याला लिंबू जे आहे तर ते कापायचे नसते, त्यामुळे आपल्याला ते खाणे सुद्धा टाळायचे आहे. तसेच आपल्याला मद्यपान सुद्धा टाळायचे आहे. तर हे जे पदार्थ आहेत जे आपल्याला माहीत नसतात आणि आपण त्याचं सेवन करत असतो तर आपल्याला हे खाणे जे आहे तर ते टाळायचे आहे. याबरोबरच आपल्याला अजून काही चुका करायच्या नाहीत, तर त्या म्हणजे आपल्याला कोणाचाही अपमान करायचा नाही, कोणाशीही वादविवाद भांडण करायचं नाही, तसेच आपल्याला दिवसा झोपायचे नाही. तसेच जर कारण असेल तर तुम्ही झोपू शकता, परंतु गुढीपाडव्याच्या दिवशी दिवसा झोपणे टाळायचे आहे. चामड्याच्या वस्तूंचा वापर टाळायचा आहे. तसेच या दिवशी आपण अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करायची आहे. अन्नाचा अपमान आपल्याला करायचा नाही, अन्न वाया आपल्याला घालवायचे नाही, तसेच पाण्याचा सुद्धा अतिवापर आपल्याला टाळायचा आहे. या दिवशी तुमच्या दारामध्ये जर एखादी व्यक्ती आली तर रिकाम्या हाती न पाठवता त्याला काहीतरी द्यायचं आहे, त्या व्यक्तीचा सन्मान करायचा आहे. तसेच आपल्याला या दिवशी मीठ, हळद, धने, पैसे, दागिने तर या गोष्टी चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. माता लक्ष्मीशी रिलेटेड ज्या ज्या गोष्टी आहेत, ज्या गोष्टी माता लक्ष्मीला आवडतात तर त्या आपल्याला चुकूनही इतरांना द्यायच्या नाहीत. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी क्रोधित होते आणि आपल्या घरातून निघून जात असते. तर अशा वस्तू आहेत ज्या आपल्याला द्यायच्या नाहीत. त्यासोबतच काही पदार्थ आहेत जे आपल्याला खायचे नाहीत आणि आपल्याला काळ्या रंगाचे कपडेसुद्धा या दिवशी घालायचे नाहीत.